बघता बघता दोन हजार तेवीस हे वर्ष देखील संपत आलं. याही वर्षात अनेक मराठी, हिंदी, दाक्षिणात्य आणि hollywood चित्रपटांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. याही वर्षी पुन्हा एकदा मराठी चित्रपटांना तितकासा प्रेक्षक अजूनही मिळाला नाही ही ओरड देखील ऐकायला मिळाली. पण असं असलं तरीही या वर्षी देखील दोन चित्रपटांनी सत्तर ते ऐंशी टक्के मराठी प्रेक्षकांना दोन तीन वेळा चित्रपटगृहात आणलंच. ते दोन चित्रपट म्हणजे baipan bhari deva आणि jhimma 2. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीस मध्ये मराठी चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर किती कमाई केली आणि थोडं मागे जात एकवीस आणि बावीस मध्ये देखील किती कमाई केली हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTB मध्ये तुमचं स्वागत. सगळ्यात आधी आपण आकडेवारी जाणून घेऊयात. सॅकनिल्क या वेबसाईटच्या माहितीनुसार झिम्मा या चित्रपटाने दोन हजार एकवीस मध्ये दहा पूर्णांक अकरा कोटींची कमाई केली होती. वेडने दोन हजार बावीस मध्ये पस्तीस पूर्णांक सत्याहत्तर कोटींची कमाई केली. पावनखिंडने दोन हजार बावीस मध्ये चौतीस पूर्णांक दोन कोटींची कमाई केली. धर्मवीरने दोन हजार बावीस मध्ये चोवीस पूर्णांक सदुसष्ट कोटींची कमाई केली. बाईपण भारी देवाने दोन हजार तेवीस मध्ये सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठावीस कोटी, झिम्मा दोनने दहा पूर्णांक बासष्ट कोटी, सुभेदारने दोन हजार तेवीस मध्ये चौदा पूर्णांक बारा कोटींची कमाई केली. आता एकूण काय, तर सॅकनिल्कच्याच या माहितीनुसार दोन हजार एकवीस मध्ये बॉक्स ऑफिसवरील भारतातील नेट कलेक्शन जे होतं ते सोळा पूर्णांक बत्तीस कोटी होतं. दोन हजार बावीसचं एकशे साठ पूर्णांक छप्पन्न कोटी होतं आणि दोन हजार तेवीस मध्ये ते एकशे बेचाळीस पूर्णांक नऊ कोटी इतकं झालं. यावरून एक गोष्ट प्रामुख्याने निदर्शनास येते, ती म्हणजे सलग तीन वर्ष प्रेक्षकांना आपल्या कुटुंबासमवेत, मित्रांसमवेत चित्रपटगृहात जाऊन पाहणारे चित्रपट अधिक जवळचे आणि पाहावेसे वाटतात. खरं तर मराठी चित्रपटसृष्टीचा स्टार हा कॉन्टेंट आहे. जितके चांगले विषय तुम्ही प्रेक्षकांना द्याल, उत्तम प्रतिसाद हा प्रेक्षक थिएटरला हाऊसफुल करत देतात. त्यामुळे काही बदल हे मेकर्सकडून आणि प्रेक्षकांकडून देखील करणं खरंच गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मुळात मुंबईत विविध भाषेचे प्रेक्षक एकत्रितरित्या येत चित्रपटगृहात जर चित्रपट पाहत असतील तर त्या पाहत असलेल्या चित्रपटाची भाषा ही प्रामुख्याने हिंदी किंवा कोरोनानंतर दाक्षिणात्य किंवा hollywood चित्रपटाचा मोठा बिग बजेट सिनेमा असतो. पण मराठीसह इतर भाषिक प्रेक्षकांनी तितकीच गर्दी मराठी चित्रपटासाठी करावी याकरता खरं तर निर्माते, दिग्दर्शक, लेखक, कलाकार आणि प्रेक्षक या सगळ्यांनी एकजूट होऊन खऱ्या अर्थाने एकत्रित येण्याची गरज आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे एकाच दिवशी प्रदर्शित होणाऱ्या दोन मराठी चित्रपटांचा फटका हा एकमेकांना बसतो आणि त्यामुळे आर्थिक चक्र बिघडतं. अशा वेळी दिग्दर्शक, निर्माते यांनी आपापसात समन्वय साधून प्रदर्शनाच्या तारखा ठरवल्या तर ही हानी नक्की कमी होऊ शकते.
दुसरी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे मुंबईत हिंदी, दाक्षिणात्य आणि hollywood चित्रपटांची वाढती संख्या पाहता मराठी चित्रपटांना चित्रपटगृह किंवा प्राईम टाईमचे शो मिळणं थोडं कठीण होतं. ही बाब काही अंशी टाळण्यासाठी गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या एकपडदा चित्रपटगृहांचा प्रश्न सोडवणं देखील तितकंसं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त करोना काळानंतर अधिक जागरूक झालेले प्रेक्षक ओ टी टी वाहिनीकडे वळले. मात्र ओ टी टी वाहिनीवर मराठी आशयांना जागा नसल्यामुळे तिथे देखील जागा निर्माण करण्यासाठी डबिंगचा अधिक उपयोग करत जगभरात आपला आशय ओ टी टीच्या माध्यमातून पोहोचवण्याचे प्रयत्न देखील केले गेले पाहिजे. देशभरातील प्रेक्षकांना समजेल, उमजेल अशा आशयांची निर्मिती चित्रपट स्वरूपात करून विविध भाषांमध्ये ते प्रदर्शित केले गेले पाहिजे. याशिवाय प्रेक्षकांनी देखील जितका रिस्पॉन्स हिंदी किंवा इतर भाषिक चित्रपटांना देतात, याशिवाय प्रेक्षक देखील जितका रिस्पॉन्स हिंदी किंवा इतर भाषिक चित्रपटांना देतात तितकाच मराठी चित्रपटांना देखील केला आणि मराठी भाषेतील चित्रपटांना प्राधान्य दिलं तर खरंच ही परिस्थिती बदलेल. जसं मराठी नाटकांना एक प्रेक्षक वर्ग आहे, तसाच प्रेक्षक जर मराठी चित्रपटांना देखील मिळाला तर नक्कीच मराठी चित्रपट देखील पुन्हा एकदा नावारूपास येतील यात शंका नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि प्रेक्षक म्हणून तुमची यावर काय मतं आहेत हे आमच्यापर्यंत कमेंटमधून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.